हॅलो एव्हरीवन, तर आज आहे दुसरा दिवस आणि दुपारचे 2:30 वाजलेत आणि आम्ही करतोय बाप्पाचं मखर म्हणजेच डेकोरेशन. सो बाकी सगळी साफसफाई घरातली झालेली आहे, फक्त आता बाप्पाचं डेकोरेशन बाकी आहे, तर ते करायचं चाललं आहे. आणि काल ॲक्च्युली मला चिपळूणला उतरल्यानंतर शूट करता आलं नाही, कारण गाडीला भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळे चढायला पण जागा नव्हती, त्याच्यामुळे मी मोबाईल काढून शूट करू शकत नव्हतो. सो मला ते शूट करता आलं नाही.
आणि बाकी पूर्ण
मखर मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे, आज दाखवणार नाही. सो उद्या आपल्या घरी बाप्पा येणार आहे, सो मी उद्याच तुम्हाला फायनल मखरचा लुक दाखवणार आहे.
हॅलो, गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर फायनली आजचा दिवस आलेला आहे आणि आज आपल्याकडे बाप्पा विराजमान होतोय. सो आमची सगळी तयारी झाली आणि हा माझा आजचा लुक बघा तुम्ही, दिसत नसेल मे बी. मस्तपैकी धोतर वेअर केलं आहे आणि वरती उपरणं घातलं आहे. सो आता आमच्या ॲक्च्युली मंडप डेकोरेशन सगळं झालेलं आहे, पण मी तुम्हाला सरप्राईज म्हणून आज दाखवायचं ठरवलं, त्यामुळे मी शूट नव्हतं केलं काल दिवसभरात काही, फक्त मखराचं दाखवलं तेवढं. त्याच्यानंतर आता तुम्ही मखर बघा कसा आहे, कसा वाटतोय तो. आणि त्याच्यानंतर आमच्या ॲक्च्युली घरातल्या देवाची पूजा झालेली आहे, तर फक्त बाप्पाची पूजा बाकी आहे. सो आता लवकरच बाप्पाची पूजा पण होईल. सो मस्तपैकी ते गाणी बिणी लावलेली आहे आणि खूप भारी वाटतंय आज. फायनली तो दिवस आला आहे आपल्या बाप्पाच्या आगमनाचा आणि आज माझ्या घरी माझा बाप्पा येणार आहे, त्यामुळे खूप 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 आनंद झाला आहे मला. सो तुम्हाला सुद्धा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा गणपती उत्सव तुम्हाला सुख, समाधान, समृद्धी आणि आनंदाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना करतो. चला तर मग आता आपण आपलं डेकोरेशन बघूया कसं झालंय. बघण्याआधी बघा इथे सुंदर असं तुळशी वृंदावन दिवा लावलाय, सकाळची वेळ आहे. आहा, काय अप्रतिम दृश्य वाटतंय ना, खूप भारी. आणि ही गावाकडची शांतता आणि आज बाप्पाचं आगमन, सो खूप भारी वाटतंय आज. आता आपण बघूया की आपलं डेकोरेशन.
इथे बघा, इथे बाप्पाच्या पूजेची सगळी तयारी करून ठेवलेली आहे. फक्त आता बाप्पाचं येणं बाकी आहे. आणि हा बघा आपल्या बाप्पाचा सुंदर असा मखर. मखर कसा झाला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मी तुम्हाला लास्ट टाईम म्हटलेलं की मी अर्ध सामान घरी पाठवून दिलं आहे आणि बाकीचं न्यायचं आहे मला. तर हेतलंच डेकोरेशनचं सामान होतं. तर हे मी अशा पद्धतीने असे झुंबर घेतलेले पुण्यात तुळशीबागेमध्ये, कारण मी सगळं तिकडनंच आणलं आहे सामान येताना. त्याच्यानंतर ह्या लायटिंगच्या माळी असतील गोल्डन कलरच्या. हे झुंबर बघा, ह्याच्यामध्ये असे व्हाईट, रेड, ग्रीन असे कलर घेतलेले होते. त्याच्यानंतर ह्या गोंड्याच्या ज्या माळी आहेत त्या घेतलेल्या सुंदर अशा, आणि खूप छान वाटतात गोंड्याच्या माळी. मस्त असं लुक आलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी घेतलेल्या अशा ह्या मोगऱ्याच्या माळी. ॲक्च्युली ह्या मी ऑनलाईन मागवलेल्या ॲमेझॉनवरती. 255 रुपयेला 5 मला ह्यातल्या माळी मिळालेल्या. आणि त्या आतमध्ये पण लावल्यात ॲक्च्युली, म्हणजे बॅक साईडला पण मी लावल्या तशा माळी. मी इथे लावलं हे बघा, हे असंच मला आवडलं तिथे म्हणून मी घेतलेलं ॲक्च्युली. आणि डोअर एंट्रन्सला हे खूप छान दिसतं. बाहेर पण लावलं आहे, बाहेरचं पण मी दाखवतो मेन एंट्रन्सला. हा ॲक्च्युली आमचा देवरूमचा एंट्रन्स आहे. ॲक्च्युली बाहेर आणि मी असं फुलांचं एंट्रन्स लावलं आहे. थोडंसं फुलं पाहिजेत म्हणून मग ही मोगऱ्याची अशी प्लास्टिकची फुलं, ॲक्च्युली लांबून ती खूप ओरिजिनल वाटतात. सो अशा पद्धतीने मी एंट्रन्सला दोन्ही साईडला हे लावलं आहे. सो फायनली आपण आता बाप्पाचं आपलं आगमन करून घेणार आहोत इथे. आणि आता थोड्याच वेळात आपण आगमन करू बाप्पाचं. सगळी तयारी झालेली आहे. तर आपण माझ्याबरोबर तुम्ही कंटिन्यू राहा. पूजा वगैरे करताना मी सगळं तुम्हाला व्हिडिओ शूट करेनच. सो तोपर्यंत पुन्हा एकदा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो कनेक्ट राहा आणि पाहत राहा.
सा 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 रे ग रे प सा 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 रे सा नी प सा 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 रे ग रे प.
इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे.
इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे.
मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल, स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल.
मऊ मऊ गाल तुझी
शाल.
स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल.
माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी. माझा लाडका देव बाप्पा हाय.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. फायनली बाप्पाची पूजा झालेली आहे.
दाता तू गणपती गजानन गप गरे गरे सनी गरे सनी सनी पग नि प गरे ग प रे ग सा रे पनी सा ग पनी सा रे पनी सा दाता तू गणपती गजानन दाता तू गणपती गजानन भजती तुदासी गुणी जन दाता तू गणपती गजानन दाता तू गणपती.
साई श्रमले परंतु न बोलवे काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. वदने प्रसन्न होशी निराशा, केशापासून सोडी तोडी होकाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. 28 विठवरी उभा, वामांगे रखमाई तुझ दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी आलेला, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा साईच्या वल्लभा भावे शिवलगा. जय देव जय देव. माळा गळा कंठे कंठी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देवा सुरवर भेटी, हनुमंता पुढे उभे राहती. जय देव जय देव
तर असा होता आजचा दिवस. त्याच्यानंतर आम्ही रात्री गेलो थोडा राऊंड मारायला फोर व्हीलरमधून. त्याच्यानंतर राऊंड मारला आणि पुन्हा घरी जायला निघालो. आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे भावंड मिळून पत्ते खेळत बसलेलो, थोडा मजा मस्ती केलेला आणि त्याच्यानंतर असा दिवसाचा एंड केलेला. सो पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
लैला
वो है ना, वो.
अरे, इथं फक्त काळा, इथं पांढरा नाही, इथं पांढरा, इथं काळा नाही.
हे बघ.
डोळ्यात बोट गेले.